इथे काही वेगवेगळ्या सजीवांचे चित्र आहेत. एक वाघ आहे, त्याच्यानंतर जास्वंदाचं फूल, एक मशरूम आणि काही माकडं. जर आपण या सजीवांचा अभ्यास करायचा असेल तर आपण कुठून बरं सुरुवात करू? हे सगळे सजीव एकमेकांपासून खूप वेगवेगळे आहेत, हो ना? माकडं आणि मशरूम यांच्यात काहीच साम्य नाही आहे, ते फारच वेगवेगळे आहेत. आता याचं उत्तर देण्यासाठी wargikaran म्हणजे क्लासिफिकेशन उपयोगी ठरतं. wargikaran हे सजीवांना त्यांच्या साम्य आणि भिन्नतेच्या आधारावर वेगवेगळ्या गटांमध्ये विभागून त्यांचा अभ्यास सोपा करतं. आता taxonomy म्हणजे काय? taxonomy म्हणजे सजीवांना वेगवेगळ्या गटांमध्ये किंवा श्रेणींमध्ये वर्गीकृत करणे. taxonomy ही खूप जुनी प्रथा आहे. ग्रीक तत्त्वज्ञ ॲरिस्टॉटल हे सजीवांना वर्गीकृत करणारे पहिल्या लोकांपैकी एक होते. ॲरिस्टॉटलनी सजीवांना दोन मूलभूत घटकांमध्ये विभागलं. पहिलं म्हणजे वनस्पती, जे हलत नाही आणि स्थिर राहतात, आणि दुसरा गट प्राणी, हे हलतात आणि अन्नाचं सेवन करतात. हे वनस्पतींना त्यांच्या उपयोगावरून वर्गीकृत केलं, जसं की औषधी वनस्पती किंवा मग शेती उपयोगी वनस्पती. त्याचप्रमाणे वनस्पतींना झाडं किंवा झुडपं या त्यांच्या वाढीच्या प्रकारावरून सुद्धा विभागलं. त्याचप्रमाणे प्राण्यांचं विभाजन करताना अंडी घालणारे प्राणी आहे की जन्म देणारे प्राणी आहे हा फरक बघून wargikaran केलं. तसंच रक्त असलेले प्राणी आणि रक्त नसलेले प्राणी असेही गट केले. कार्ल लिनेयस या जीवशास्त्रज्ञाने टेक्सॉनॉमीला अधिक रचना दिली आणि व्यवस्थित मांडलं. त्यांनी सजीवांना गटांमध्ये किंवा श्रेणींमध्ये विभागलं आणि या प्रत्येक श्रेणीला टेक्सॉन असं म्हणतात आणि टेक्सॉनचा अनेक वचनी प्रकार असतो टॅक्सा. तर आता आपण बघूया टॅक्झॉनॉमिक shreni कशा असतात. टॅक्झॉनॉमिक श्रेणींची एक स्पष्ट padanukram म्हणजे हायरार्की असते, ज्यात रँक असतो. सजीवांना सर्वात कमी समावेशक श्रेणीमध्ये वर्गीकृत केलं जातं, जिथं sajeev सर्वाधिक सामान्य गुण सामायिक करतात. आणि जसजसं आपण वर जातो तसतशी सर्वाधिक समावेशक shreni येते, जिथे sajeev सर्वात कमी सामान्य गुण सामायिक करतात. आता या सर्वात कमी समावेशक आणि सर्वाधिक समावेशक श्रेणींच्या मध्ये अनेक shreni असतात. या टॅक्झॉनॉमिक श्रेणींची padanukram आता आपण बघूया. सगळ्यात आधी आहे jaati म्हणजे स्पीसीज, prajati म्हणजे जीनस, मग आहे kul म्हणजे फॅमिली, गण म्हणजे ऑर्डर, वर्ग म्हणजे क्लास, sangha म्हणजे फायलम किंवा डिव्हिजन आणि शेवटी srushti म्हणजे किंगडम.
जाती किंवा स्पीशीज म्हणजे ती श्रेणी जिथे sajeev सर्वाधिक साम्य किंवा सारखे असतात, तर srushti किंवा किंगडम म्हणजे ती श्रेणी जिथे sajeev सर्वात कमी सारखे असतात. उदाहरणार्थ, दोन sajeev जर एकाच जातीमध्ये वर्गीकृत केले असतील तर त्यांच्यात सर्वाधिक सामान्य गुणधर्म असतात, पण जर दोन sajeev एका सृष्टीमध्ये वर्गीकृत केले असतील तर त्यांच्यात अतिशय कमी सामान्य गुणधर्म असतात. इथे आपण आंबा आणि मानव यांच्या टॅक्झॉनॉमिक श्रेणींचा padanukram बघू शकतो. जसं मानव हा ॲनिमॅलिया सृष्टीत वर्गीकृत केला जातो, त्याचा संघ कॉर्डेटा, वर्ग मॅमॅलियन, गण प्राइमेट, kul होमिनिडी, prajati होमो आणि jaati सेपियन्स असते. आणि कुठल्याही दोन सजीवांना एका सृष्टीत वर्गीकृत केलं असेल तर त्यांच्यात सगळ्यात कमी साम्य असतं, पण त्यांना एका जातीमध्ये वर्गीकृत केलं असेल तर त्यांच्यात सगळ्यात जास्त साम्य असतं.